बने.
अरुण दादा, श्याम दादा आणि प्रभाकर दादा.
Correct correct correct.
कारण सांगू, अरुण सर आणि प्रभा दादा हे दोघं असतात, त्यांच्यामध्ये श्यामदादा असतोच. मग त्यांच्या तालमी घेणं असेल, काही असेल, त्यांचं तिघांचं काय काय चालू असतं.
सो थोडंसं रिफ्रेश होऊया. मी तुम्हाला काहीतरी कॉमेडी चित्रपटांची नावं सांगणार आहे आणि ती तुमच्या कोणा मेंबर्सला द्यायची. ओके, ओव्हरऑल सगळ्या सगळ्या सगळ्या. बनवा बनवी कोणी?
दे.
हे बघ.
आमचा एक कंटेनर आहे चार नंबर, त्यात जेवढी लोक असतात ते बनवाबनवी आहेत. बनवाबनवी म्हणजे तशा अर्थानं नाही, पण एकमेकांची खेचणं असेल किंवा तिथल्या ते गोष्टी बनवणं असेल. अं, त्यातली मी नावं सांगतो. श्रमेश बेटकर आहे, प्रथमेश शिवलकर आहे, पृथ्वीक प्रताप आहे, मंदार मांडवकर आहे आणि मी स्वतः आहे आणि त्याच्यामध्ये मध्ये शिवाली पण असते. सो ही जी माणसं आहेत ना, हे कधी कुठली सिच्युएशन आली ना की लगेच काहीतरी तयार करू शकतात त्यावेळेला आणि गोष्टी तिथल्या ते म्हणजे तो जो काही सीन आहे ना बनवाबनवीमधला, अ, ल- लक्ष्य मामांचा, की धनंजय माने इथे जातं का टक टक टक, त्यावेळेला जे काही घडतं अचानक आणि सगळं ते काही सांभाळून घेतात एकमेकांना, सो चालूच असतो.
कंटेनर चारचा अभिनय चालूच असतो.
सो ते मी त्या सगळ्यांना देईन.
झोलझाल.
झोल झाल.
पण हे बऱ्याच जणांनी सांगितलंय ह्याचं उत्तर कोण आहेत ते.
काय सांगितलंय?
नावं कोणाकोणाची कोण <laughs> ते आता नाही सांग-
कोणाचं? एक अंदाजा नाही नाही सिरियसली काय
आता कुठल्या अर्थाने झोलझाल विचारते ते माहित नाही.
मला.
एक मस्तीच्या अंदाजानेच म्हणजे असं.
अरे मग असे सगळे चित्रपट आमच्यावर येतील.
हो, म्हणजे बने बनेच आहे झोलझालवाला.
कुठलाही का काढलाच ना तर तो आमच्यावर येईल पहिला, की अरे हे आहेत किंवा ह्यांनी केलंय किंवा हे करू शकतात.
कोणी काय नाव सांगितली?
आता मी रिव्हील नाही करणार.
झोलझाल म्हणजे माहित ना तुम्ही कुठल्या अर्थाने विचारताय,
झोलझाल म्हणजे
मग त्याचे बरेच अर्थ आहेत म्हणून बोललो.
पण मस्तीच्या वेळी सांगितलं.
मग मस्तीच्या वेणी तसे सगळे झोलझाल आहेत.
ओके. दोघात तिसरा आता सर्व विसरा.
बने.
अरुण दादा, श्याम दादा आणि प्रभाकर दादा.
Correct correct correct.
कारण सांगू, अरुण सर आणि प्रभा दादा हे दोघं असतात, त्यांच्यामध्ये श्यामदादा असतोच. मग त्यांच्या तालमी घेणं असेल, काही असेल, त्यांचं तिघांचं काय काय चालू असतं.
आणि विसरतात आणि हे विसरतात.
समीकरण बदलत असतं कधीतरी. हे दोघात तिसरा, आता सगळं विसरा, तर एक नेहमी असा वेगळा असतो जो कोणतरी, म्हणजे कधी श्यामदादा असेल, कधी अरुण काका असतील, कधी प्रभादादा असतील, असं चेंज होत असतं त्यांच्यात. त्यामुळे ते तिघ आहेत.
नाही तर कधी कधी काय काय होतं माहितीये का, विसराच विसरा. मग
तिघं विसरतात.
तिघात विसरा.
ओके. आंधळी कोशिंबीर.
आंधळी कोशिंबीर.
ईशा सतत एक सुदूर बुदूर असतोय.
सतत एक आंधळी असल्यासारखी असते.
बरं, मगाच झुलझुलचं उत्तर ऐकायचंय. कोणी काय सांगत?
ते कॅमेरा बंद झाल्यावर मी देणार. ओके. जत्रा.
जत्रा म्हणजे आमची सगळी अख्खी टीम, वेडांची जत्रा आहे, अख्खी टीम.
साडेमाडे तीन.
त्याच्याकडे पण दे.
तो
दे, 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 तो दे ना.
साडेमाडे तीन झालं तर मी बने आणि पृथ्वीक असेल, पृथ्वीक अशोक मामा असतात. आम्ही दोघं चंदन मदन केस पण आहे, मी कापले आहेत.
आयत्या घरात घरोबा. घरोबा.
शिवाली, शिवाली त्या आमच्या रूम मध्ये असते आणि ना काय करत असतो आम्ही, ती कधी असते नसते तिचं काय असं हे नाही.
हा, मी
ती जेवायला येणार, ती टाइमपास करायला येणार, ती गप्पा मारायला येणार, ती अं, माझ्या मस्ती ती आमच्या घरात असते, म्हणजे आमच्या इथे रमलेली असते.
माझं वेगळं कंटेनर असतं, पण मी यांच्यात
आणि लास्ट मंडळी तुमच्यासाठी काय पण.
प्रेक्षक प्रेक्षक त्यांच्यासाठी काय
प्रेक्षक प्रेक्षक तुमच्यासाठी काय पण.
त्याच्यावर काय?
नाही, अं, बरोबर म्हणाली तुमच्यासाठी काय पण, पण हे फक्त आम्ही कलाकार असं नाही म्हणता येणार, अं, प्रेक्षक तर आहेच, पण आम-, आम्ही कलाकार म्हणून कुठल्या अर्थाने सांगू की सचिन दोन्ही सर त्यां-, त्यांना आम्ही असं म्हणू की तुमच्यासाठी काय पण, तुम्ही फक्त सांगा आम्ही तयार आहोत करायला, तर तुम्ही विश्वास टाका आम्ही रेडी आहोत. मग त्यात सगळी क्रिएटिव्ह टीम आली, मग रायटर्स आले आणि sony narathiची सगळी माणसं आली. सो आमचं असं की तुम्ही एक पाठीवर हात ठेवा, आम्ही तयार आहोत आणि तुमच्यासाठी काय पण करू आम्ही, किंवा प्रेक्षकांसाठी पण काय पण करू आम्ही. सो ते ह्या लोकांसाठी असेल.
आणि खरं तर जे प्रेक्षक आणि तुमचं जे नातं तयार झालेलं आहे, कारण का युट्यूबवर असू ते रिपीट रिपीट भाग बघणं किंवा टेलिव्हिजनवर असणं, काय सांगाल तुमच्या प्रेक्षकांना जाता आता? कारण का आता कॉमेडीची हॅट्रिक येणार आहे आणि ते हॅट्रिक आता प्रेक्षक बघायला उत्सुक आहात, तुम्ही परफॉर्मन्स करण्यासाठी उत्सुक आहे. सो जाता आता तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
जाता जाता काय सांगणार?
मी सांगतो, आता आम्ही, अ, नव्यानं कॉमेडीची हॅट्रिक
नवीन नाहीये. हा नवीन नाहीये.
तेच सांगतोय. आता आम्ही तुमच्या सगळ्यांसाठी कॉमेडीची हॅट्रिक घेऊन जरी आलो असलो तरी आमच्या दांड्या गुल झाल्या सगळ्यांच्या, कारण एक प्रेशर कुठेतरी आहे आमच्यावर की, अ, हे कसं करता येईल किंवा हे कसं होईल. अ, माहिती आहे प्रेक्षक, अ, खूप प्रेम करतात किंवा त्यांनी आम्हाला एका लेवलवर आणून ठेवलेलंच आहे, पण त्याच्या वर जाण्याचा कायम आमचा सगळ्यांचा प्रयत्न असतो. सो तोच प्रयत्न आहे आमचा ह्यावेळी, ह्याही वेळी. आणि तुम्हाला नवनवीन स्किट बघायला मिळतील, नवीन कॅरेक्टर्स बघायला मिळतील. सो नक्की बघत राहा सोमवार ते बुधवार रात्री साडेनऊ वाजता आपल्या sony narathiवर फक्त maharashtrachi
hasya jatra.
तुला काय म्हणायचंय का? नाही, मला वाटलं तुझ्या मनात काहीतरी आहे.
त्याच्या मनात आहे मी नवीन आहे. <laughs>
पण तो जरी नवीन असला तरी मला वाटतं तो मुरलेल्या आंब्यासारखा आहे.
नवीन नाही तो.
बोल, विचार केला आता, विचारच आता विचारच.
काय गं, मा-
तो वाटतो असं साधा, तो लय सोदे आहे. तो जुन्या जुन्यांना पोचवेल असा नवा आहे तो. म्हणजे तो लय खतरनाक आहे. म्हणजे तो त्याचं काम, त्याचा परफॉर्मन्स, त्याची जेन्युनिटी, हे म्हणजे सांगण्यापेक्षा ते बोलतं खूप त्याच्या कामातनं.
त्याचा परफॉर्मन्स.
म्हणजे ते आता गेल्या ह्या सीझन मध्ये सुद्धा लोकांना दिसले आणि याच्या पुढेही दिसेल. कारण मंदार ताकद ताकद आहे, पॉवर आहे, पॉवर.
खरं तर असं म्हणतात ना की माणूस माणूस खूप साधा असला पण त्याच्या कामातून तो खरं काय ते दाखवतो. सो नेक्स्ट इंटरव्ह्यू साठी मला वाटतं ह्या तिघांपेक्षा तू खूप जास्त बोलशील आणि खूप मजा करू आपण.
तू आतल्यात खूप बोलतोय. तू एक माईक लावला असतास ना, तुला सगळं ऐकायला आलं असतं.
अच्छा, म्हणजे अगं बाई, अरे ते
<laughs>
अगं पिक्चर विचार मंदार.
पण नाही पण नाही ऑल the best आणि thank you so much आणि भेटत राहू आपण. Thank you so much, thank you.